शिवाईनगर सार्वजनिक चैत्र नवरात्रोत्सव मंडळ व नटे प्रतिष्ठान यांच्या वतीने आयोजित चैत्र नवरात्र उत्सवाच्या या 8व्या दिवशी म्हणजेच मंगळवार दिनांक 16 एप्रिल 2024 रोजी राधिका फाटक, अशोक वैती, दिलीप बारटक्के आदी मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली. या दिवशी नटे प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्री संदीप नटे व उपाध्यक्ष श्रेयाताई संदीप नटे यांच्या हस्ते कन्यापूजन करण्यात आले. तसेच भंडारा देखील ठेवण्यात आला. या दिवशी 1,500 ते 1,000 भाविकांनी भंडाऱ्याचा लाभ घेतला. तसेच सुमधुर संगीत कार्यक्रमही भाविकांचे मन मोहून घेत होते.
मी नरेंद्र सुरकर, माजी नगरसेवक, ठाणे महानगरपालिका, प्रभाग क्रमांक 5. मी नटे साहेबांचं खूप कौतुक करेल, कारण गेले 8 ते 10 वर्षापासून ते नटे प्रतिष्ठान आयोजित चैत्र नवरात्रोत्सव साजरा करतात आणि ते फक्त चैत्र नवरात्र नाही तर इतरही सार्वजनिक गणेशोत्सव, बाकी धार्मिक, राजकीय, इतर सगळे कार्यक्रम, लोकउपयोगी कार्यक्रम ते गेले कित्येक वर्षापासून निस्वार्थपणे सातत्याने करत आहेत. मला खरंच त्यांचा खूप अभिमान आहे. कोणताही राजकीय हेतू उद्देश नसताना ते निस्वार्थपणे गेले 8 ते 10 वर्षापासून समाज उपयोगी, लोकउपयोगी कामं करतात. आई जगदंबेच्या आशीर्वादाने ते पुढेही असे सत्कार्य करत राहावेत. आई जगदंबे त्यांना निरोगी उदंड आयुष्य द्यावी आणि त्यांच्या हातून असे विविध सामाजिक, राजकीय उपक्रम घडत राहावे, हीच आई जगदंबे चरणी प्रार्थना. जय हिंद.
दरवर्षीप्रमाणे यावर्षीही नटे प्रतिष्ठानच्या वतीने चैत्र नवरात्रोत्सव आयोजित करण्यात आला आहे आणि आपण सर्व पाहतच आहात की या ठिकाणी मोठ्या संख्येने भाविक उपस्थित आहेत दर्शनासाठी. सर्वप्रथम मी सर्व भाविकांना चैत्र नवरात्रोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि संदीप नटेदादा आणि त्यांचे सौ यांच्या माध्यमातून जे काही या ठिकाणी दरवर्षी देवीचा जागर आयोजित केला जातो, खरंच खूप चांगली गोष्ट आहे. कारण या एरियात तुम्ही बघितलं तर चैत्र नवरात्रोत्सव असं मोठ्या प्रमाणात साजरा केला जात नाही, तर यांच्या माध्यमातून कुठेतरी सर्व भाविकांना दर्शन मिळतंय आणि सर्व भाविक याचा लाभ घेतात आहे. नाही, तुम्ही पाहिलं तर नटेदादा नेहमीच ॲक्टिव्ह आहेत, प्रत्येक गोष्टीतच त्यांचा पुढाकार असतो. सामाजिक असो, राजकीय असो, प्रत्येक कार्यक्षेत्रात ते अग्रेसर आहेतच. आणि मला असं वाटतं की कुठेतरी देवीच्या माध्यमातून हे एक आशीर्वादच आहे आणि हे त्यांचं कार्य असंच पुढे चालत राहावं हीच सदिच्छा व्यक्त करते.
बोलो अंबे मात की.
जय.
शिवाजीनगर सार्वजनिक चैतन्य उत्सव मंडळ गेले 8 वर्ष आईची सेवा इथे आपण करत आहोत उन्नती मैदान येथे. तुम्ही पाहत असाल, खूप आनंदाचा क्षण आहे माझ्यासाठी, खूप मी समाधान होतो. आमचं पूर्ण मंडळ ह्या आजच्या भंडाऱ्यासाठी गेले 8 दिवसापासून तयारी करत होते आणि त्याचा आईचा आशीर्वाद म्हणा किंवा आईचा प्रसाद, आज ही सर्व मंडळी भंडाऱ्यासाठी ते उपस्थित आहेत, भंडाऱ्याचा लाभ घेत आहेत. त्यामागचं कारण मेन म्हणजे ह्या सर्वांनी घेतलेली मेहनत, आमच्या पूर्ण ह्या आईची स्थापना केल्यापासून ते आतापर्यंत पूजा करत असल्यापर्यंत जो काय आशीर्वाद आम्हाला भेटला आहे त्याचा आशीर्वादाचा एक फळ म्हणून आज या भंडाऱ्याला सर्व लोकांची उपस्थिती आहे. आज खरं म्हणजे अष्टमी आहे, अष्टमीचा होम म्हणून आपण होमाची पूजा केली आहे आणि त्या पूजा माध्यमातून आईला जो प्रसाद द्यायचा असतो तो प्रसाद चढवण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे आणि तो प्रसादच आज आम्ही सर्व लोकांना इथे देण्याचा प्रयत्न करतोय. ही या देवीचं वैशिष्ट्य तुम्हाला सांगतो. कार्यक्रम आमदार प्रताप सरनाईक साहेब यांच्या माध्यमातून आपण इथे आईची पूजा गेल्या 8 वर्षापासून करत आहोत. त्यांचं मोलाचं सहकार्य आणि मार्गदर्शन आम्हाला आहे. तसेच या मंडळाच्या ज्येष्ठ नगरसेविका आणि परीक्षाताई सरनाईक यांचं देखील या मंडळाला भरपूर असं मार्गदर्शन असतं. त्या माध्यमातून आम्ही जेवढं शक्य असेल त्या गोष्टी आहेत ते वेगवेगळे कार्यक्रम आम्ही राबवत असतो. भंडारा जरी असला तरी सांस्कृतिक आणि सामाजिक आणि लोकोपयोगी कार्यक्रम त्या माध्यमातून आम्ही करत असतो.
सर, गेल्या अनेक दिवसांपासून बोंडला असेल, महिलांसाठी अनेक सांस्कृतिक कार्यक्रम असतील, त्याचबरोबर विशेष महिलांकरिता लकी ड्रॉ देखील आयोजित करण्यात आला होता. ही संकल्पना काय होती? एकीकडे चैत्र नवरात्र उत्सव एक सांस्कृतिकपणे देखील राबवण्यात येतो आता राबवण्यात येत होता आणि महिलांसाठी अशा प्रकारचे म्हणजे दर दिवसाच्या कामामधून एक विरंगुळासाठी एक खेळ म्हणून अशा पद्धतीचे कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आले होते.
सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छितो, आता आचारसंहितेचं वातावरण असल्यामुळे आम्ही सर्व गोष्टींचं काटेकोर पालन करत आहोत. कोणतीही गोष्ट नियम आम्ही बाह्य जात नाही आहोत, कारण कोणत्याही गोष्टीचं आपल्या मंडळाला बोर्ड लागला पाहिजे त्याची आम्ही पूर्ण काळजी घेत आहोत. या मंडळाच्या वैशिष्ट्य जास्तीत जास्त महिलांचा सहभाग या कार्यक्रमात जास्त आहे. या मंडळामधील महिला जास्तीत जास्त आपल्या या एरियामधील शिवाजीनगर असो, शास्त्री असो, उन्नती असो, वसंतविहार असो किंवा येऊर असो, इथल्या सर्व महिला आपण पाच त्या कार्यक्रमासाठी आलेल्या आहेत. गेले 8 दिवस ते येऊन ते आपल्या हा घरचा कार्यक्रम आहे या दृष्टिकोनातून आनंद घेत आहे.
संदीपजी, सर्वात मोठा भंडारा हा म्हटला जातोय. आतापर्यंत किती नागरिकांनी या भंडाऱ्याचा लाभ घेतलाय?
सगळ्यात मोठा असं म्हणण्यापेक्षा हा जो भाविकांचा जो पूर आहे ते आईचा आशीर्वाद आहे, त्या आईच्या दर्शनासाठी आलेले आहेत आणि आम्ही समाधानी आहोत की प्रत्येक जण, प्रत्येक समाजातील घटक आहे इथं आज उपस्थित आहे. ते प्रत्येक जण येऊन आपल्या आईचा आशीर्वाद आणि हा महाप्रसादाचा लाभ घेत आहेत. जास्तीत जास्त मी समजतो 5 ते 6 हजार लोक आतापर्यंत हा प्रसाद घेत आहेत आणि तुम्ही 5 हजार अजून देखील बाहेर लाईन भरपूर लागलेली आहे. एक 2 ते 2.5 हजार लोक बाहेर आहेत, जेणेकरून 7 ते 8 हजार लोकांचा हा महाभंडारा इथे होऊ शकतो असा माझा अंदाज.
संदीपजी, नरेश म्हस्के सर काल आले आणि म्हटले की या व्यतिरिक्त तुम्ही वर्षभर कार्यक्रम करतच असतात.
नटे प्रतिष्ठान शिवाजीनगर सार्वजनिक चैत्रोत्सव मंडळ आता आजच्याच इथं असल्यामुळे काही गोष्टी जास्त स्पष्ट बोलू शकत नाही, परंतु नेहमीच कार्यसम्राट आमदार प्रताप सरनाईक साहेब आणि राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने, यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या पावलावर पाऊल ठेवत आम्ही लोक उपयोगी आणि समाजात ज्या काही गोष्टी चांगल्या घडतील ह्या आम्ही नेहमीच प्रयत्न करत असतो. तुम्ही पाहत असाल, शिवाजीनगरमध्ये आल्या आल्या एंट्री केल्या केल्या तुम्हाला प्रत्येक बिल्डिंगच्या बाहेर लाईटचे दिवे दिसत असतील. तुम्ही जा असाल बिल्डिंगमध्ये अग्निशमनासाठी आम्ही जे काही आग लागू नये त्यासाठी पूर्व काळजी कशी घेतली पाहिजे अशा काही गोष्टी आम्ही त्यांना प्रोव्हाइड केलेल्या आहेत. शिवाजीनगरमध्ये 96 नंतर गुरखा हा नव्हता, परंतु ह्या नटे प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही गेले अनेक वर्ष आज देखील रात्री लोक शांतपणे झोपावे याची आम्ही काळजी घेत असतो. एक सेक्युरिटी म्हणून या पूर्ण शिवाजीनगर, गणेशनगर, के के नगरमध्ये गुरखा फिरत असतो आणि आम्ही त्या पद्धतीने काळजी घेत असतो. असे अनेक उपक्रम वेळोवेळी आम्ही राबवलेले आहेत, त्याचा आम्हाला समाधान आहे. लोक त्याचा आम्हाला आशीर्वाद म्हणून आज इथे उपस्थित आहेत.
संदीपजी, शेवटचा प्रश्न. आज 8वा दिवस आहे, अष्टमी आहे, उद्या शेवटचा दिवस असेल. ठाणेकर नागरिकांना काय आव्हान कराल, कारण की उद्याचा दिवस जो आहे तो या संपूर्ण शिवाजीनगरमध्ये सर्वात मोठी उत्साहात साजरी होणारी चैत्र नवरात्र उत्सवही आहे. नागरिकांना भेट देण्यासाठी काय आव्हान कराल?
धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी टेंभी नाक्याला आईची पूजा ज्या पद्धतीने केली आणि तिकडे ज्या पद्धतीने नवरात्र होते अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, तिथून खरं म्हणजे नवरात्र उत्सव हा खूप मोठ्या स्वरूपात साजरा करत आहे. त्यांचीच परंपरा आपले लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी चालू ठेवले आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सरनाईक साहेबांच्या आशीर्वादाने इथे हा चैत्र नवरात्रोत्सव आपण साजरी करत असतो. तुमच्या माध्यमातून मी एवढंच सांगू इच्छितो की जास्तीत जास्त इथल्या भाविकांनी आपल्या आईचं दर्शन घ्यावं, महाप्रसादाला यावं आणि जेवढं शक्य असेल तसं इकडे आईची सेवा करावी. हेच मी.
गेली 8 वर्ष अखंडपणे शिवाजीनगर सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळ, त्याचप्रमाणे नटे प्रतिष्ठान, ज्याचे अध्यक्ष आमचे साडू श्री संदीपजी नटे आहेत आणि त्यांच्या धर्मपत्नी त्यांच्या सहकारी आहेत, यांच्या माध्यमातून यांच्या मार्गदर्शनाखाली गेली 8 वर्ष इथे अखंडपणे या चैत्र नवरात्र उत्सवाचं आयोजन करण्यात येत आहे. फक्त चैत्र नवरात्र उत्सव नाही तर गणेशोत्सव, आपला अश्विन नवरात्र उत्सव असतो तो असतो, इतरही आपले महापुरुषांच्या जयंती असतात, त्याचप्रमाणे सांस्कृतिक, सामाजिक, शैक्षणिक अशा विविध क्षेत्रातील कार्यक्रमांचं आयोजन नटे प्रतिष्ठानच्या माध्यमातून होत असतं. आजकाल लोकोपयोगी कामं आणि लोकहितोपयोगी कामं होणं खूप कमी झालेले आहे, परंतु नटे प्रतिष्ठानने आपली परंपरा कायम राखलेली आहे आणि त्यांच्या माध्यमातून समाजासाठी काहीतरी आपण देणं लागतो, समाजाप्रती आपण काहीतरी काम केलं पाहिजे, लोकांसाठी आपण काहीतरी काम केलं पाहिजे, या उद्देशाने नटे प्रतिष्ठानचे अध्यक्ष संदीपजी नटे काम करत असतात. मी त्यांना आणि त्यांच्या संपूर्ण कार्यकर्त्यांना शुभेच्छा देतो की असेच जे उत्सव आहे ते तुम्ही साजरे करत राहा. हा 8वं वर्ष आहे. जेव्हा हा उत्सव चालू झाला होता तेव्हा छोट्या स्वरूपात होता, परंतु या उत्सवाला आता महोत्सवाचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. फक्त शिवाजीनगर पुरता हा मर्यादित न राहता संपूर्ण ठाणेकरवासियांसाठी ही पर्वणी आहे. पुन्हा संपूर्ण ठाण्यामधूनच या नवरात्रोत्सवासाठी, देवीच्या दर्शनासाठी आणि इथे आयोजित केलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमांचा आस्वाद घेण्यासाठी भाविक भक्तमंडळी येत असतात. त्यामुळे मी त्यांना, संदीपजींना खरोखर शुभेच्छा देईल आणि त्यांचं अभिनंदनसुद्धा करेन की असेच कार्यक्रम त्यांच्या हातून घडत राहो, देवीची सेवा, देवांची सेवा आणि त्याचप्रमाणे लोकांची सेवा घडत राहो आणि त्यांच्या मनातील इच्छा पूर्ण होत राहो. आता येणारं आता इलेक्शन लागेल आता नगरसेवकाचं, बहुतेक लोकसभेनंतर विधानसभा, विधानसभेनंतर आपल्या नगरपालिकेचं इलेक्शन लागेल. आमची मनोमन इच्छा आहे की त्यांनी या भागाचं प्रतिनिधित्व करावं आणि आपलं प्रतिनिधित्व करता करता आपल्या महापालिकेच्या सभागृहात त्यांनी काम करावं, अशा मी शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा त्यांना सर्व कार्यकर्त्यांना या आयोजनाबद्दल त्यांच्या शुभेच्छा देतो. इथेच थांबतो.
खूपच छान आयोजन. संदीप नटे प्रतिष्ठान 8 वर्षापासून हा चैत्र नवरात्र उत्सव हा खूप छान आणि खूप चांगल्या ह्याच्यात आयोजित करतात आणि इथल्या स्थानिक नागरिकांना ह्या निमित्ताने इथे तीर्थप्रसादाचा व देवीचा दर्शनाचा लाभ होतो. त्यामुळे मी संदीप नटे यांना खूप खूप धन्यवाद देईन या गोष्टीसाठी. आणि ह्या वॉर्डामध्ये ह्याची खरंच गरज होती आणि बघितलं तुम्ही महाप्रसादाचा लाभ घेत आहेत लोक, किती गर्दी आहे इथे. प्रत्येक याचे स्टॉल लावलेले आहेत. त्यानिमित्ताने रोजगाराचा पण त्यांनी एक चांगला हे उपलब्ध करून दिलेला आहे. तर मी संदीप नटेंना खरोखर धन्यवाद देईन आणि असंच उत्सव तुम्ही चांगल्या प्रकारे साजरे करा, हीच तुम्हाला शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राहतो मुंबईलाच, पण आम्ही आहोत रहिवासी पाटगावचे आणि आमचे दादा संदीप दादा हे 8 वर्षापासून मला वाटतं हा कार्यक्रम चालू आहे आणि 8 वर्षापासून आमच्या गावाचं नाव म्हणजे मोठ्या ठाणे जिल्ह्यात आमच्या गावाचं नाव पाट, मंडणगड पाट, मंडणगड पाटमधून आलं आणि आमच्या मंडणगड पाट गावाचं नाव आज ठाणे जिल्ह्यात आज संदीप दादामुळे आज मोठं होतं आहे. हा 8 वर्षापासून हा कार्यक्रम असा म्हणजे दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा असा मोठा मोठा कार्यक्रम होत चालला आहे. त्यामुळे पूर्ण ठाणे जिल्ह्यात आमच्या पाटगावाचं नाव संदीपदामुळे मोठं झालं आहे. देवीच्या चरणी मी एकच प्रार्थना करेन की हा कार्यक्रम अजून वाढत झाला पाहिजे आणि संदीपदादाचं नाव ठाणे जिल्ह्यातच पूर्ण मोठं झालं पाहिजे. पूर्ण आता मला वाटतं इलेक्शनमध्ये येतील आणि त्यानंतर आमचं संदीपदादा जर मोठं होऊया, यापेक्षा मोठं होणे आमची साथ म्हणजे पूर्ण पाटगावाची साथ आमची त्याला आहे आणि ह्याच्यापेक्षा मोठे मोठे कार्यक्रम होत राहावेत. आणि आमची पाटगावाच्या वतीने म्हणजे पूर्ण पाटगावाच्या वतीने आम्ही त्यांच्या पूर्ण पाठीशी आहोत. देवीचरणी मी एकच प्रार्थना करेन की संदीप दादाला खूप यश द्यावं. आम्ही सदैव त्यांच्या पाठीशी आहोत, देवीचरणी आहे. आणि इथं आल्यानंतर आमचं ज्याप्रमाणे स्वागत केलं आमच्या पूर्ण मुंबई, त्याचा मी आभार मानतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
च्या माध्यमातून आपण बघतो शिवाईनगर या परिसरात नटे प्रतिष्ठानच्या माध्यमातून देवीचे आगमन होते.
हॅलो हॅलो.
अतिशय मोठ्या उत्साहाने या देवीचा सण साजरा केला जातो आणि तुम्ही गर्दी बघताय आज कशी लोक एवढ्या देवीच्या दर्शनासाठी येतात.
महाआरतीची वेळ झालेली आहे, कृपया आरतीसाठी सर्वांनी इकडे यायचं.
देवीची शक्ती आणि देवीच्या आशीर्वादमुळे हे कधी शक्य नसतं हे सगळं मॅनेजमेंट करण्यासाठी.
आरती होईपर्यंत दर्शन बंद राहील, भाविकांना विनंती आहे, कृपया त्यांनी नोंद घ्यायची आहे.
त्यांची तिची शक्ती अशी खूप गरज आहे आपल्या पाठीमागे.
आरती होईपर्यंत दर्शन बंद राहील.
आणि मला असं वाटतं की नटी प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण नेहमी वेगवेगळे कार्यक्रम बघत असतो, तेही लोकांच्या हितासाठी नटे साहेब घेत असतात. त्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि देवीचा आशीर्वाद आमच्या सगळ्यांच्या पाठी असेच राहू दे, हीच देवीचरणी प्रार्थना करते. धन्यवाद.
आज आम्ही या चैत्र नवरात्र उत्सव शिवाजीनगर येथे आलेला असताना आमच्या मूळ गावी मंडणगड पाट या गावचे रहिवासी असून आमचे बंधू संदीपजी नटे साहेब, तर आमच्या मूळ ग्रामपंचायती आमच्या गावाची ग्रामदेवता भैरी जोगेश्वरी याची दरवर्षी आमची मे महिन्यामध्ये मोठ्या उत्सवात तिकडे पूजा होते मे महिन्यात. आणि साहेब आमचे दरवर्षी न चुकता कितीही मोठा कार्यक्रम त्यांचा या शहरामध्ये ठाण्यामध्ये असला तरी न चुकता त्या पूजेला त्या उत्सवाला ते नेहमी हजर असतात. आणि त्याच गोष्टीची प्रेरणा घेऊन त्यांनी आज या जागतिक शहरासारख्या ठाण्या शहरासारख्या ठिकाणी एवढं इतकं मोठं नाव केलं आहे. त्याबद्दल त्यांना आम्ही पाड ग्रामस्थ मंडळ, मुंबई मंडळ, नवतरुण मित्र मंडळ यांच्या वतीने शुभेच्छा देतो. तत्पूर्वी आम्ही आमच्या गावची ग्रामदेवता भैरी जोगेश्वरी ही त्यांच्या मनातल्या इच्छा अजून त्यांची प्रगती वाढत जावो हीच भैरी चरणी प्रार्थना. आणि आपण आज जो आम्हाला आम्ही जे गावाला आमचा जो मान सन्मान केला याबद्दल पुन्हा एकदा मी पाड ग्रामस्थ मंडळाच्या वतीने, नवतरुण मित्र मंडळाच्या वतीने, महिला मंडळाच्या वतीने पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा देतो. आणि आई भैरी भवानी चरणी हीच प्रार्थना करतो की त्यांना आयुष्यात कुठेही त्यांना कुठलीही गोष्ट कमी करू नये हीच आई चरणी भैरी चरणी प्रार्थना करतो. इथंच थांबतो. धन्यवाद.
प्रतिष्ठानच्या वतीने गेल्या 8 वर्षापासून हा उत्सव साजरा केला जातो. किती वर्ष झाले याला महत्त्व नसतं. तो उत्सव, त्याच्या मागची भावना, त्याच्या मागची श्रद्धा आणि त्याच्या मागची संस्कृती आणि लोकांपर्यंत म्हणजे देवीचं दर्शन असेल, देवीची आराधना असेल किंवा जे होम हवन असेल, एक चांगला वातावरण ह्या ठिकाणी आल्यानंतर पाहायला मिळालं आहे. आणि मला तर नेहमी वाटतं की निमंत्रण आहे की नाही, मला बोलवलं की नाही आहे मला माहिती नाही, पण या ठिकाणी यावं आणि देवीचे आशीर्वाद घ्यावे. जसं लोक म्हणतात की आशीर्वाद घेतल्यानंतर पुढल्या वर्षी पुन्हा येऊन आपलं इच्छा असेल ती पूर्ण झाल्यानंतर चरणी पुन्हा अर्पण करायला. आणि आपण पाहिलं असेल प्रसन्न वाटतं आल्यानंतर. बऱ्याच ठिकाणी आम्ही फिरतो, चप्पल कुठे काढायची, तिथून मग शूज काढायची काय नाही, जाताना काय थोडंसं थोडी हे असते थोडी, पण इथे आल्यानंतर कुठेही तुम्ही उभं राहा, अतिशय नीटनेटकेपणा, स्वच्छता फार महत्त्वाची आहे. उत्सव करत असताना स्वच्छता फार महत्त्वाची आहे आणि ती स्वच्छता ह्या उत्सवाच्या माध्यमातून नटे प्रतिष्ठान, त्यांचे सर्व सहकारी आणि संदीप नटे हे गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी करतायत. हा उत्सव एक ह्या ठिकाणी एक मानाचा उत्सव ह्या शिवाईनगर असेल, वर्तकनगर असेल, शास्त्रीनगर असेल, एक मानाचा उत्सव म्हणून समजला जातो. आणि लोकांना काहीतरी आपण देणं लागतं ह्या दृष्टिकोनातून हे मंडळ प्रतिष्ठान काम करत आहे, नटे प्रतिष्ठान, आणि नेहमी त्यांचे उपक्रम समाजाला काहीतरी आपण देणं लागतं ह्या दृष्टीने होत असतात. त्यांना सर्व पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा, नटेंना देखील शुभेच्छा देतो. आपल्याकडनं असेच उपक्रम नागरिकांचे आणि लोकांना उपयुक्त असलेले उपक्रम चालू ठेवा. धन्यवाद.
सर्व
शिवाजीनगर सार्वजनिक चैत्र नवरात्र उत्सव मंडळ अध्यक्ष संदीप नटे हे सातत्याने गेली 8 वर्ष हा नवरात्र उत्सव साजरा करत आहेत.
शिवाजीनगर सार्वजनिक सहर्ष स्वागत. मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय संदीप नटे साहेब यांच्या वतीने आलेल्या सर्व आई भक्तांचं, पाहुण्यांचं, मान्यवरांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
या परिसरामध्ये लोकांमध्ये हे जे सर्व भाविक या ठिकाणी त्याचा लाभ घेतात. त्या ठिकाणी होम हवन होतं, सगळे विधिवतच असा हे देवीचं प्रतिष्ठापना आपला उत्सव सुरू आहे आणि लोकांना प्रचंड उत्साह आहे. मी संदीप नटे आणि त्यांच्या सर्व मंडळाला, सर्व त्यांच्या सहकाऱ्यांना मी त्यांना खूप खूप अभिनंदन करतो की ह्या ठिकाणी हा जो उत्सव गेल्या कित्येक वर्षापासून सुरू आहे तो असं सातत्याने सुरू राहावा आणि या परिसरातील सगळ्या भाविकांना त्याचा लाभ मिळावा.
संदीप नेटे आणि नेटे प्रतिष्ठानतर्फे गेली 8 वर्ष एक अतिशय सुंदर आणि देवीचा उत्सव इथे चैत्र नवरात्र उत्सव ते रामनवमीपर्यंत या पंचकोशीमधल्या सगळ्या लोकांसाठी, जनतेसाठी एक केंद्रबिंदू बनलेला आहे. आणि या नेटे प्रतिष्ठानतर्फे आज आपल्या इकडच्या ज्येष्ठ नागरिकांना एक चांगला संधी, सुवर्ण संधी ही आज साधून आलेली आहे की नेटे प्रतिष्ठानतर्फे आपल्याकडे जवळ, कारण आत्तापर्यंत कसं व्हायचं, जांभळी नाक्याला कोणी जात होतं, कोणी कोपरीला जात होतं, पण त्याच्यामधनं एक चांगलं पोखरण आणि वर्तकनगर, शास्त्रीनगर भागातल्या सगळ्या जनतेला एक जवळ देवी आलेली आहे. आणि देवी माता नेटे प्रतिष्ठानचे नेटेजींची ज्या काही इच्छा, राजकीय इच्छा असतील त्या संपूर्ण पूर्ण करतील अशा देवीकडे मी प्रार्थना करतो. येणाऱ्या काळामध्ये पुढच्या वर्षी जेव्हा आम्ही येऊ तेव्हा नेटेजी नक्कीच एक चांगल्या पदावरती असतील अशा त्यांना मी शुभेच्छा देतो व सर्व जनतेला माझ्याकडनं नवरात्राच्या खूप खूप शुभेच्छा.
खरं पाहिलं तर या प्रतिष्ठानच्या वतीने मला वाटतं गेल्या 3 वर्षात मी प्रत्येक वर्षी येतो, पण या वर्षी एक भव्य दिव्य अशा स्वरूपाचं या ठिकाणी वातावरण दिसतंय. मंडपामध्ये आत आल्याबरोबरच जे काय वातावरण दिसलं आणि या ठिकाणी एक कौटुंबिक सोहळा, ही जागाच मुळात एक वेगळ्या प्रकारची जागा असल्यामुळं आणि त्यात शिवाजीनगर, शिवाजीनगर म्हटलं की कार्यक्रमाला निश्चित वेगळेपण येतं आणि ते नटेंच्या संकल्पनेतून या ठिकाणी दिसतंय. अतिशय चांगल्या प्रकारचा सोहळा या ठिकाणी होतोय, ते निश्चितच माझ्यासारख्याला याबद्दल अभिमान आहे. अशा
गेले 8 वर्षापासून नटे प्रतिष्ठानचे अध्यक्ष माननीय संदीपजी नटे साहेब हे दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा चैत्र नवरात्रींचा उत्सव खूप थाटाने साजरा केले आहे. लाखोच्या संख्येने लोक इथे दर्शनाला येतात. 9 दिवस खूप गर्दी असतात आणि वेगवेगळे कार्यक्रम
यामार्फत नटे प्रतिष्ठानच्या मार्फत लाभवतात. त्या शिवाईनगर आणि ह्या सासेनगर ह्या परिसरातील सर्व लोकांना याची संधी भेटेल आणि मी खूप खूप शुभेच्छा देतो. असेच आमचे मित्र संदीपजी नटे हे दरवर्षी याचप्रमाणे चैत्र नवरात्री व इतर कार्यक्रम करत राहावं, यांना खूप खूप शुभेच्छा.
सही वातावरण आहे आणि नाटे साहेबांनी गेले 8 वर्ष सातत्याने हे चैत्र नवरात्रीचं करत आहेत. त्याबद्दल आमच्या प्रोग्रेसिव्ह ठाणे रेसिडेन्स वेलफेअर असोसिएशनच्या वतीने, आमचे अध्यक्ष श्री के कुमार यांच्या वतीने आम्ही नाटे साहेबांना आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना शुभेच्छा देतो.
आंबेचरणी एकच प्रार्थना करतो सर्व मुंबई मंडळ पाट ग्रामस्थ मंडळातर्फे की आमच्या संदीपभाईंची जी काही इच्छा आहे ती पूर्ण हो, हीच आमची आंबेचरणी प्रार्थना.